शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत तीन दुकानं जळून खाक. सटाणा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या 60 फुटी रस्त्यावरील डेली भाजीपाला गुजरातीतील व्यापारी संकुलात शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत तीन दुकाने जळून खाक झालीत. यात दोन दुकान बंद असल्यामुळे आगीच्या झळांमध्ये तीन दुकानांचे मोठे नुकसान झाले. 60 फुटी रोडवरील डेली भाजीपाला गुजरीत माजी नगरसेविका सुमनबाई दगाजी सोनवणे यांच्या व्यापारी संकुलातील गाळे भाडेतत्वावर दिलेले आहेत. यात टेलरिंग, सलून व फोटो फ्रेम मेकर अशी तीन दुकाने शेजारी शेजारी आहेत. यातील एका दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आकस्मिक आग लागली व आगीने पेट घेतल्यामुळे दुकान चालक बाहेर आला. आगीच्या झळा इतर दोघं दुकानांनाही बसल्यात. अग्निशमन दलाला दूरध्वनीवरून आगीची माहिती कळविण्यात आली. मात्र आगीचा भडका अधिक असल्यामुळे परिसरातील तरुण व नागरिकांनी जवळपास असलेल्या पाणी उपलब्ध करून आग विझवण्याचा व दुकानात असलेले सामान वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. अग्निशामक बंब उशिरा दाखल होऊन आग विझवली. तिघ दुकानांमध्ये असलेले साहित्य, फर्निचर जळून खाक झाले. यामुळे दुकान चालकांचे मोठे नुकसान झाले आहे. S9TV news Baglan प्रतिनिधी शरद शिंदे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.